माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
की आपण समाजाच्या अध्यक्षांनी व आपल्या समाजाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी शहर उत्तर विधानसभा भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई महायुतीचे उमेदवार मला पाठिंबा दिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आज गेल्या अनेक वर्षापासून मी जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये नव्हतो तेव्हा बाबुराव जमादार भारतीय जनता पक्षामध्ये काम करत होतो. मी त्यानंतर या सगळ्यांचं कामं बघून मी या भारतीय जनता पक्षामध्ये आलो. माझे सहकारी म्हणून माझ्या पाठीमागं समाज जेव्हा जेव्हा आम्ही हाक मारली तेव्हा तेव्हा आमच्या पाठीमागं उभा राहिला. अनेक वेळा भारतीय जनता पक्षाच्या कडून बाबुरावांना तिकीट मागितलं, पण काही अडचणीमुळे आम्ही देऊ शकलो नाही. पण आम्ही खरंच भारतीय जनता पक्षाने आम्ही त्यांना त्यावेळी न्याय देऊ शकलो नाही, हे खरं. पण नंतर कालावधीत परत एकदा बाबुराव जमादार बाहेर गेले, परत आम्ही त्यांना सांगितलं असं नाही आहे, आपण कित्येक वर्ष झालं भावासारखे म्हणून काम करतो या भारतीय जनता पक्षामध्ये, तुम्ही आमच्या बरोबर राहा. आज न उद्या हा भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे. भारतीय जनता पक्षामध्ये कोणीही आमदार खासदार हा पहिल्याचा त्याचा वडील आमदार होता किंवा त्याचे वडील त्याचा आजोबा आमदार होता किंवा त्याचा वडील नगरसेवक होता, असं कोणीही नाही आहे. जे ते आपल्या कार्याच्या वर भारतीय जनता पक्ष त्याचं काम चांगलं बघून त्यांना तिकीट दिलेलं आहे. म्हणून हा नगरसेवक जेवढे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, मी सुद्धा अनेक वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता काम केलो, आमदार अध्यक्ष झालो, सरचिटणीस झालो, या सगळे पद करत करत नंतर भारतीय जनता पक्ष मला तिकीट दिलं. आणि तसंच महानगरपालिकेतही अनेक लोकांना तसंच तिकीट मिळालं. त्यामुळे हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे. बाबुरावांना सांगितलं की बाबुराव तुम्ही नाराज होऊ नका, हा आपला पक्ष आहे, सर्वसामान्य माणसाचा पक्ष आहे. कारण आज आपण बघतोय या भारतीय जनता पक्षामध्ये सर्वजण सर्वसाधारण गोरगरिबाचे मुलं आहेत. आपण कोणी कुठेही बघा, जे जे पाठीमागे राहतात ते सगळे गोरगरिबाचे आहेत. एकही कोणी कारखानदार नाही किंवा कोणीतरी उद्योगपती नाही, पण सर्वसामान्य कार्यकर्ता दिवस रात्र जनतेचं सेवा करणारा, सामाजिक काम करणारा हेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात आहे. बाबुराव जमादार गेले 35 वर्ष झाला भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना तुम्हाला कधी असं वाटलं की यांनी नगरसेवक नाही आहे पण एवढं का धडपड करताय? पण आपल्याला माहित आहे की आपल्या गोरगरिबांना किंवा सर्वसाधारण माणसासाठी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता एवढं काम करताय की मी नगरसेवक आहे का नाही, मी होणार आहे का नाही विचार करत नाही, पण माझ्या घराजवळचा किंवा माझ्या मोहल्ल्यामधला कोणी गोरगरीब अडचणीत आहे त्याला मदत करायला पाहिजे, त्याच्या मदतीला धावून जायला पाहिजे. तुम्ही अर्ध्या रात्री फोन करा, तुमच्या मदतीला धावून जाणारे हे कार्यकर्ते बाबुराव जमादार सारखे भारतीय जनता.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.